या बातम्यांचे प्रायोजक आहेत मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. महाराष्ट्रापासून कर्नाटकपर्यंत असंख्य शाखा. अवश्य भेट द्या. मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सांगलीत झालेल्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित दुर्गामाता दौड कार्यक्रमात संस्थापक संभाजी भिडे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान करून चर्चेला तोंड फोडले. नेहमीच आपल्या भाषणामुळे चर्चेत राहणारे भिडे यावेळी थेट भारतीय संविधानावर उद्विग्न टीका करताना दिसले. भिडे म्हणाले, जगात 187 देश आहेत. आपली लायकी काय तर आपली लायकी त्या संविधानात. विद्वान लोक पोटात मुरड आल्यासारखे संविधान संविधान म्हणतात. कसलं संविधान बोलता? त्यांनी पुढे भारताबाबत तीव्र टीका करताना म्हटलं की 1300 वर्ष मुस्लिम व युरोपियनांच्या पारतंत्र्यात खितपत पडलेला हा देश आहे. ज्यांना गुलामीची लाज नाही तो निर्लज्ज लोकांचा देश आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या कार्यक्रमात भिडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा संदर्भ दिला. ते म्हणाले, शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी विस्कटलेलं नवरात्र दुरुस्त करण्याची शपथ घेतली. आम्हालाही फक्त स्वराज नकोय तर हिंदवी स्वातंत्र्य हवंय. या भाषणात भिडे यांनी नवरात्रीत होणाऱ्या दांडिया खेळावरही टीका केली. गणपती व नवरात्र उत्सवात दांडिया खेळून वाटोळ झालंय. दांडिया खेळणं म्हणजे हांडगेपणा आहे, असे वक्तव्य करून त्यांनी उपस्थितांमध्ये खळबळ उडवली. संभाजी भिडे यांच्या या विधानामुळे पुन्हा एकदा वादंग निर्माण झालाय. संविधान आणि दांडिया यावर केलेल्या त्यांच्या वक्तव्यावर राजकीय व सामाजिक स्तरावर टीका टिप्पणी होण्याची दाट शक्यता आहे. काय वाटतंय आपल्याला? खरंच संभाजी भिडेंचं वक्तव्य चुकीचं आहे का? कमेंट जरूर कळवा. बातमी आवडल्यास लाईक, शेअर करा. नमस्कार.